नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे कव्व्याची भाजी, म्हणजेच गंगा फळाची भाजी. ही भाजी वरणासोबत खायला खूप छान लागते. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पाव किलो कव्वं घेतलेलं आहे. आता हे कव्वं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थोडंसं उभ्या आकारातच याच्या मोठे मोठे अशा आपल्याला फोडी बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मी असं थोडंसं उभ्या आकारातच हे कट करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी अद्रक घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची थोडी इथं जास्त घ्यायची म्हणजे आपलं हे कोवं थोडंसं गोडसर असतं, त्यामुळे भाजी तिखट व्हायला हवी म्हणून मी हिरवी मिरची थोडी जास्त घेतलेली आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अगोदर मिरची भाजून घेते. मंद गॅसवरती आपल्याला थोडंसं तेल घालून ही मिरची भाजून घ्यायची आहे. अगोदर आता लसण आणि अद्रक आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरचीसुद्धा ठेचून घ्यायची आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलं. ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच जिरं घातलं, 1 चम्मच मोहरी घातली, ते चांगलं असं तडतडू दिलं. त्यानंतर यामध्ये लसण आणि अद्रकची पेस्ट घालायची आहे आणि लालसर रंग येईपर्यंत ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घातला आणि आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला होता तो ठेचा घालायचा आहे आणि हा ठेचा या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता अर्धा चमच हळद घालायची, व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपल्याला कव्वं घालायचं आहे. आणि या ठेच्यामध्ये आपल्याला हे कव्वं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता वरतून 1 ते 1.5 चमच मी गरम मसाला घातला. गरम मसाला तेलात न घालता असा कव्वं घातल्यावर घाला, म्हणजे भाजीला चव खूप छान येते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी अजिबात जास्त घालायचं नाही, थोडं कमीच घालायचं, म्हणजे आपलं कव्वं शिजेल एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता या भाजीला मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे आणि मोठ्या गॅसवरतीच 5 मिनिट आपल्याला हे कव्वं शिजवून घ्यायचं आहे, झाकण न ठेवता. तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. पूर्ण असं एकदा मिक्स करून हे मोठ्या गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता यामधलं पाणी खूप कमी झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही मंद करायची आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिट हे कव्वं शिजवून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं कव्वं शिजलेलं आहे. आता हे कव्वं उलटण्याने व्यवस्थित असं मस्त ठेचून घ्यायचं आहे. म्हणजे इथं तुम्ही रईचासुद्धा वापर करू शकता, रईनेसुद्धा हे ठेचून घेऊ शकता. मी उलटण्याने व्यवस्थित असं ठेचून घेते, म्हणजे ही भाजी पूर्ण एकजीव होते. खूप मस्त अशी आपली कव्व्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी वरणासोबत खायला खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.